गावाच्या मातीशी नातं जपणारी, बदलत्या युगात सत्याची मशाल पेटवणारी, विश्वासानं प्रत्येक पावलावर सोबत राहणारी वृत्तवाहिनी म्हणजे माझं गाव. माझं गाव वृत्तवाहिनीला प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
सर्वप्रथम माझं गाव या न्यूज चॅनलचे प्रथम वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि गेल्या वर्षभरापासून माझं गाव या चॅनलचं काम शेतकऱ्याचे प्रश्न असो, जनतेचे प्रश्न असो, नागरिकांचे असो, राजकारणाविषयी असो, अतिशय प्रामाणिकपणे ते आपली भूमिका मांडतात आणि प्रखरपणे भूमिका मांडत असतात. येणाऱ्या काळात ते अजूनही त्यांची भूमिका अशी सत्याच्या बाजूने उभी ठेवून पुढे वाटचाल करतील या अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा मी Republican Party of India Kopargaon तालुका यांच्या वतीनं व माझ्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीनं मी त्यांना पुन्हा एकदा भरभरून शुभेच्छा देतो. धन्यवाद.